नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव रामेश्वर पवार. मी ॲडव्हान्स पेस्टिसाइड साठी मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून संभाजीनगर, जालना आणि बीड या तीन जिल्ह्यांचं काम बघतो. आज आपण शिवराई, तालुका वैजापूर या गावामध्ये आलेलो आहे आणि आपण कांद्यावरती अप्रतिम अनुभव आता बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत आणि ते प्रगतिशील शेतकरी आहेत, त्यांचा एकदा परिचय करून घेऊ आपण. दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव राहुल मनसुख डुकरे, राहणार शिवराई, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9545615919.
बरं, आता आम्ही तुमच्याकडून तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं हे जे काझू प्रोडक्ट वापरलंय कांद्यावरती, याचा अनुभव जाणून घेणार आहोत. तर तुम्ही याचा काय अनुभव घेतलाय, थोडस आम्हाला आमच्या शेतकऱ्यांशी शेअर करा.
आता याचा अनुभव मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो. तर माझं रोप थोडं अव्वल जास्त लवकर टाकलेलं गेलं होतं, तर त्याच्यामुळं पाऊस झाल्यानंतर रोपाला धुईनं आणि ज्या बुरशीनं खराब झालेलं होतं.
हा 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 हा
तर मग मी इतर 4 स्प्रे घेतले. नंतर तुमच्या कंपनीचे माणूस नितीन बनकर यांनी मला <clears throat> काझू आणि त्यांचं एक बुरशीनाशक दिलं.
हा.
तर ज्यावेळेस ते काझू मारलं त्यावेळेस कांदे रोप सुधारलं, सुधारलं म्हणजे एकदम हिरवागार झालं.
हा. अच्छा.
तो मला त्यावेळेस अनुभव आला काजूचा. मग त्याच्यानंतर मी रोप उपटून कांदे लावले. कांदे लावल्यानंतर बी कांद्यावर तोच प्रकार व्हायला लागला का जो रोपावर झाला होता तो.
हा हा.
पीळ मारायचे आणि कांदे <clears throat> पिवळे झाले होते, पीळ मारून खराब व्हायला लागले.
ओके.
तर त्याच्यानंतर मी कांदे लावल्यानंतर हा स्प्रे 15 दिवसांनी काढला, पहिला काजूचा स्प्रे, तर कांदे सुधारले.
हा. हम्म
तर त्याच्यानंतर एक महिन्यानी पुन्हा दुसरा स्प्रे काढला, तर त्याच्यानंतर कांद्याची पात टणक झाली व मानी जाड झाली आणि कांद्याची जी वेणी म्हणतात का पाती आड पात चालली पाहिजे तशी वेणी तयार झाली.
हम्म हम्म हम्म. हा हा. हा.
आता 2 स्प्रे कांद्या काजूचे काढलेले आणि माझे कांदे 2 महिन्याचे झाले, 60 दिवसाचे. आता मी कांदे फुल तानावर गेले, आता पाणी देऊन पुन्हा तिसरा स्प्रे काढायचा.
बरोबर. तर अप्रतिम अनुभव तुमचा आलाय. तर थोडक्यात सांगा, तुम्ही काझू म्हणजे किती पहिले वापरले का याच्या आधी?
याच्या पहिले मी शिमला मिरचीवर वापरलेलं आहे काझू. तर त्यावेळेस ते आता शिमला मिरचीवर असा रिझल्ट आला त्याचा, फ्लावरिंग फुल आणि ग्रेनरी काझू घेतल्यानंतर ही ताबडतोब लगेच दिसून येते झाडावर.
हा. हा.
तसा दुसरं कोणत्याही स्प्रे घेतला तर एक तर दिसून येत नाही त्याचा रिझल्ट, पण याचा रिझल्ट लगेच दिसून येतो स्प्रे केल्यानंतर एक 8 दिवसामध्ये.
ओके. हा. तुम्हाला एकंदरीत म्हणजे पानाची जाडी वगैरे याच्यात सगळ्या गोष्टीत चांगले अनुभव आलेले आहे.
चांगले अनुभव आले.
तुम्ही शिमलावर पण घेतलाय, कांद्यावर पण घेतलाय.
हो,
शेतकरी मित्रांनो, आपण एकदम रॅन्डम ठिकाणी कांदा उपटूया. हे बघा, आता एकदम 60 दिवसामध्ये साईज यायला सुरुवात झालेली आहे आणि जसं ते म्हणताय की वेणी, तर कांद्यावर सध्या तानावर असल्यामुळे आपल्याला पातीमध्ये तेवढं दिसून येत नाहीये, पण तरी म्हणजे त्यांचा जो अनुभव आहे त्याच्यातून आणि जसं प्लॉट दिसतोय, अप्रतिम रिझल्ट आपल्याला दिसतंय. तर बाकी शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की नाही काझू, काय सांगशाल?
अवश्य वापरायला पाहिजे, अवश्य वापर का का त्याचा रिझल्ट दिसतो, रिझल्ट आहे म्हणून वापरायला पाहिजे.
तर मी पण शेतकऱ्यांना विनंती करतो की काझू एकरी 250 ml असा डोस याचा तुम्ही कांदा पिकावर वापरा किंवा इतर त्यांनी जसं शिमलाचा पण अनुभव शेअर केला, शिमला मिरचीवर सुद्धा काझू अत्यंत गरजेचं प्रोडक्ट आहे, जे अप्रतिम रिझल्ट आपल्याला दाखवून देत. तर एकदा वापर करून बघा आणि स्वतः रिझल्ट घ्या. त्यांचा अनुभव तुम्ही ऐकलेलाच आहे. त्यांचा प्लॉट शिवराई वैजापूर या ठिकाणी आहे आणि तुम्ही अधिक माहितीसाठी मलाही संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 9975993131. धन्यवाद.